नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या बाबतीत आत्ताच्या काही प्रमुख घडामोडी. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी त्याचबरोबर पेन्शनधारकांच्या बाबतीत आत्ताच्या काही प्रमुख घडामोडी या वृत्तामध्ये सविस्तरपणे बघू जाणून घेऊयात. वेतन त्रुटी निवारण समिती अहवाल. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये असणाऱ्या वेतन त्रुटी दूर करण्याकरिता न्यायालयाच्या निर्देशाने गठीत करण्यात आलेल्या समितीने अहवाल राज्य सरकारकडे सादर केलेला आहे. सदर अहवालास लवकरच राज्य सरकारकडून मंजुरी दिली जाईल. त्यानंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे प्रलंबित प्रश्न. राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांमध्ये सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करणे, आश्वासित प्रगती योजनेमधील मर्यादा स्तर रद्द करणे, दर महिन्याच्या 1 तारखेला वेतन अदा करणे, केंद्र सरकारच्या धर्तीवर आर्थिक लाभ लागू करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे, सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेतील तरतुदी स्पष्ट करणे इत्यादी. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने नुकतेच जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ लागू करण्यात आली आहे. सदर डीए वाढ राज्य कर्मचाऱ्यांना लागू होण्यासाठी आणखी 3 ते 4 महिने वाट पाहावी लागणार आहे. केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक 1/1/2025 पासून वाढीव 2% डीए माहे सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत लागू करण्यात येईल. पेन्शनधारक. राज्यातील पेन्शनधारकांच्या बाबतीत पेन्शनमध्ये आठवा वेतन आयोगानुसार पेन्शन वाढ करण्याची मागणी केली जात आहे. तसेच पेन्शन काढण्यासाठी एटीएम सुविधा, बँकिंग सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने सरकारकडून लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. धन्यवाद.